हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आणि आयु चाललो टाके देवीला. आयु. उठ भाऊ, चल. ऐ आयु, उठ. भारी केलं ना, एक नंबर. हे बघ, कासव बघ किती आहे, फिश पण आहे त्याच्यामध्ये.
मेरे को कछुआ चाहिए था.
हा, इथलं देव येते, ते घेत नाही कोण घरी.
मेरे को भी चाहिए.
फिश बघ.
फिश तो किती है.
किती फिश आहे ना.
हाँ, कछुआ पण. और ये देख, कछुआ उधर है.
हा, तो बघ हा.
उसके बच्चे भी है.
हा.
हाँ, उसके पास है.
हा, धरलंय धरलंय. असे कसले भारी खेळतात बघ ना. गेला आता आतमध्ये बघ. ते फिश बघ कसे खेळतात बघ.
पकडा पकडा खेळतोय. और कछुआ पण.
ते बघ. तर मी आणि आयु टाकेदेवीवरून घरी आलो आहे आणि आमचा आई बघा काय करते रे.
थंड बापरे.
किती थंडा पितोस. तर व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.